12 वर्षाची मुलगी, तिला शाळेमध्ये एक्झाममध्ये कमी मार्क्स मिळतात आणि ती फेल होते. त्यामुळे तिला खूप आईबाबांची भीती वाटते आणि तिला कुठेतरी पळून जावंसं वाटते. घरात जायलाच नको, आईबाबांची भीती वाटते, ते रागवतील, ते मारतील, म्हणून तिला घरी जायची इच्छाच नसते. आणि तिच्यासोबत काय होते ते आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना मूळची तर बांगलादेशची आहे. 3 महिन्यापूर्वी 12 वर्षाची अल्पवयीन मुलगी हिला भारतात आणल्या जाते आणि तिच्यावरती अनेक प्रकारचे अत्याचार हे केल्या जाते. ही शाळकरी मुलगी, तिला शाळेतल्या एक्झाममध्ये मार्क्स कमी पडतात आणि ती खूप घाबरून जाते. तिला भीती वाटते की आपले आईबाबा आपल्याला रागवतील, मारतील, त्यामुळे तिला घरी जावंसच वाटत नाही. तिच्या शाळेला सुट्टी होते आणि ती हळूच बाहेर निघते. कुठे जावं असं तिला वाटते. घरी तर तिला जायचंच नसते, कारण तिला भीती असते. ती अशीच इकडे तिकडे भटकत असते. तिची अवस्था गोंधळलेली असते. ही मुलगी म्हणजे ह्या मुलीला एक महिला तिथे बांगलादेशी महिला बघत असते. ही घटना बांगलादेशचीच आहे, त्यामुळे बांगलादेशी महिला त्या मुलीला बघत असते. तिला असं वाटते की ह्या मुलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. ती महिला त्या मुलीजवळ गेली आणि तिच्यासोबत खूप गोड बोलली, तिला खाऊ घातलं, तिला पाणी पाजलं आणि तिला विश्वासात घेतलं. खूप प्रेमाने ती तिच्यासोबत बोलत होती. ती मुलगी छोटीशी होती. ती तिच्या बोलण्यामध्ये अडकली आणि ती सांगते की मला घरी जायचंच नाही आहे, कारण मी एका परीक्षेत नापास झाली, आईबाबा मला खूप रागवतील, मला कुठेतरी दूर पळून जावंसं वाटते. ती महिला तिला म्हणते की ठीक आहे ना, जर तुला कुठे दुसरीकडे जायचं असेल तर तू माझ्यासोबत चल ना, मी तुझं प्रेमाने सांभाळ करेल आणि तुला मी आपल्या मुलीसारखं ठेवेल. ती म्हणाली, मी तुला घेऊन मुंबईला जाईल, भारतात जाईल, मुंबईमध्ये मुंबई शहर हे खूप चांगलं आहे, झगमगतं शहर आहे, तिथे बॉलिवूड आहे, मी तुला आयफोन देईल, तू तिथे जाऊन जॉब करशील, पैसे कमवशील आणि ते पैसे तू जर तुझ्या आईबाबांना पाठवशील तर ते खुश होऊन जातील आणि तुझ्यावर जो राग आहे तो त्यांचा कमी होऊन जाईल. तू अगदी व्यवस्थित राहशील तिथे, तुला कुठल्याही गोष्टीचा मी त्रास होऊ देणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी ती महिला त्या छोट्याशा मुलीसोबत बोलत असते आणि ती मुलगी पण जायला तयार होते. ती खुश होऊन जाते की मी घरी पैसे पाठवेल, आईबाबा खुश होतील आणि मग परत मला घरी येता येईल असं तिला वाटत असते आणि ती त्या महिलेसोबत जायला तयार होते. ती महिला तिला बांगलादेशवरून कोलकाता या ठिकाणी आणते आणि कोलकात्यामध्ये तिचे फेक आधार कार्ड तयार करतात ते लोक आणि सर्टिफिकेट्स काही तयार करतात आणि तिला फ्लाईटने मुंबईला पाठवतात. मुंबईच्या विरार या ठिकाणी त्या मुलीला नेण्यात येते. तिथे एक खोली असते, त्या खोलीमध्ये 7-8 मुली आधीच्याच असतात. तर त्या मुलीला पण तिथेच ठेवण्यात येते. ती मुलगी आनंदी असते, तिला माहीतच नसते की आपल्यासोबत काय होणार आहे. थोड्या वेळाने एक पुरुष त्या रूममध्ये येतो आणि त्या मुलीला एक इंजेक्शन लावतो आणि तिच्यासोबत बळजबरी करतो. तो एवढ्यावरच थांबत नाही, तर त्या सगळ्या गोष्टींची तो रेकॉर्डिंग करतो आणि त्या मुलीला धमकी देतो, जर तू इथून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर हा जो व्हिडिओ आहे तो मी सोशल मीडियामध्ये टाकेल आणि हा व्हिडिओ मी तुझ्या आईबाबांना पण पाठवेल, त्यामुळे तू इथून जाण्याचा प्रयत्न करू नको. त्या मुलीला समजलं की ती इथे येऊन फसलेली आहे. ती खूप रडते, खूप विनवण्या करते, मला जाऊ द्या, माझ्या आईबाबांकडे जाऊ द्या. पण तो तसं करत नाही आणि तिला खूप मारहाण करतो, खूप तिला बेदम मारहाण करतो. त्या मुलीला समजलं की आता आपण इथे अडकलेलो आहे आणि ती रडत असते. मग ही शृंखला जी सुरू होते ती सुरूच होते. तिला कधी हा या एजंटकडे तर कधी त्या एजंटकडे असं फिरवल्या जाते. कधी रेल्वेने तिला बाहेर घेऊन जातात तर कधी कारने तिला बाहेर घेऊन जातात. वेगळ्या वेगळ्या स्टेटमध्ये तिला घेऊन जाण्यात येते. तिला गुजरातला सुद्धा घेऊन जाण्यात येते. गुजरातमध्ये तिला मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये, रिसॉर्टमध्ये तिला नेण्यात येते आणि 100पेक्षा जास्त लोक तिच्यावरती तिथे रेप करतात. किशोरावस्थेत येण्यासाठी या मुलीला हॉर्मोनल इंजेक्शन देण्यात येते. ही घटना श्याम कांबळे आणि हार्मनी फाउंडेशनचे कार्यकर्ता ह्यांना जेव्हा माहिती होते तेव्हा ते नायगाव पोलीस स्टेशन आणि विरार पोलीस स्टेशनला जाऊन माहिती देतात आणि सांगतात की बांगलादेशातली मुलगी 3 महिन्यापूर्वी भारतात आलेली आहे आणि तिच्यावरती अत्याचार होत आहे. तर पोलीस या गोष्टीला सिरियसली घेतात आणि तिथे छापेमारी सुरू करतात. ती मुलगी पकडल्या जाते आणि तिच्यासोबत 21 वर्षाची मुलगीसुद्धा सापडल्या जाते. ती मुलगी खूप घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटत असते आणि तिच्या अंगावरती मारण्याच्या खुणा अशा दिसत असतात. पोलीस तिला प्रेमाने आपल्या जवळ घेतात आणि सगळ्यात आधी तर तिला हॉस्पिटलमध्ये पाठवलं जाते, कारण तिला जखमा झालेल्या असतात. ती मुलगी खूप घाबरलेली असते. तिच्यावरती चांगला उपचार सुरू आहे. पोलिसांनी तिला संरक्षण दिलेलं आहे आणि तिला बांगलादेशला पाठवण्याची कवायतसुद्धा सुरू झालेली आहे. या सेक्स रॅकेटमध्ये 6 बांगलादेशी लोक पकडल्या गेलेले आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई सुरू होणार आहे. आता त्या मुलीला बांगलादेशला तिच्या आईबाबांकडे पाठवण्यात येणार आहे. ह्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? ती मुलगी खूप घाबरलेली आहे. 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे तिची मानसिक अवस्था, तिची शारीरिक अवस्था खूप विचित्र आहे. ती खूप घाबरलेली आहे. तिला प्रत्येक गोष्टीची आता भीती वाटते आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.